टोईंग विषय आज आपण माहिती देणार आहे. दोन विषय आहे. ठाणे ट्रॅफिक पोलीस ज्या पद्धतीने कारवाई करतायत या विषयावरती आपण आज बोलणार आहेत. पहिल्या टप्प्यात आपण टोईंग व्हॅनमध्ये कसे खोटे कामं करतायत त्याबद्दल आपण व्हिडिओज आणि डॉक्युमेंट्स माध्यमातून तुम्हाला पूर्ण माहिती देतोय. सर्वात प्रथम <clears throat> मी एक व्हिडिओ दाखवतो, म्हणजे तुम्ही सर्वांनी हे व्हिडिओ बघितलं असेल.
तर फ्रंट आणि बॅक दोन्ही त्याचे व्ह्यूज येतात. तर फ्रंट आणि बॅक दोन्ही त्याचे व्ह्यूज येतात.
हा व्हिडिओ तुम्ही पहिला एकदा.
त्या फ्रंट व्ह्यू मध्ये आपण गाडीवर चलान करणार आहोत. पहिले अनाऊन्स करणार तीनदा, नाही कोणी आलं तर खाली उतरणार अंमलदार, त्याच्यावर चलान करणार. चलान कर त्यावेळी जर
आता याच्यामध्ये जेव्हा आम्ही जनजागृती केलं, आंदोलन केलं, त्यानंतर तुम्ही बघितलं असेल पोलीस विभागाने याबद्दल <clears throat> DCP साहेबांनी लोकांना व्हिडिओ मार्फत माहिती दिली होती की कारवाई कशी करणार आहेत ते. ठीक आहे, तर आता आम्ही प्रत्यक्षात बघितलं ना तर कारवाई कशा पद्धतीने करतात हे तुम्ही स्वतः बघा. त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी म्हटलं की अंमलदार खाली उतरणार, जागेवर चलान करणार, असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यांचीच व्हिडिओ आहे. आता हे कारवाई कशी करतात,
तर फ्रंट आणि बॅक दोन्ही त्याचे व्ह्यूज येतात.
हे बघा, कारवाई कशी करतात,
कुठला व्हिडिओ हा?
कारवाई करताना.
नाही, ठिकाण कोणतं आहे?
आपला हा कोपरी विभागातला आहे, स्टेशन जवळ आहे, मँगोचं दुकान आहे त्याच्या जवळ. साहेब, जागेवर फोटो काढायचं होतं ना गाडी उचलताना, जागेवर फाईन करायचा असं म्हटलेलं आहे. नाही, माझी नाहीये, जागेवर फाईन करायचा असं डीसीपीने म्हटलं होतं ना. तिथून ते गाडी उचलून घेऊन येत आहेत. तुम्ही गाडीमधून उतरलेच नाही, तुम्ही गाडीवरून उतरलेच नाही. ठीक आहे, आणि आयडी बघा, आयडी नाही घातली. त्यानंतर आमच्या समोर दाखवण्याकरता फक्त त्यांना शिवीगाळ केलं आणि परत गाडी सोडली त्यांनी. म्हणजे अशाच बोगस कारभार त्यांचा चालू आहे प्रत्येक ठिकाणी. ज्या ज्या पद्धतीने त्यांनी आपल्याला सांगितलं होतं कारवाई करणार आहेत, तशी काही कारवाई ते करत नाहीये. अच्छा, आम्ही <clears throat> या विषयावरती जेव्हा आम्ही तक्रार दिलं तर त्याचं कमिशनरनी पण काय उत्तर दिलं नाही अग्रीमेंट विषयावरती. नंतर आता <clears throat> यांनी आम्हाला हे स्पष्ट म्हटलं की आम्ही हा नवीन अग्रीमेंट प्रमाणे पूर्ण सगळं क्लिअर केलेलं आहे. तर आम्ही परत माहिती अधिकार टाकला. माहिती अधिकार टाकल्यानंतर आम्ही माहिती काढली की बाबा हे लोक जे आहेत त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट, डॉक्युमेंट सगळे द्या म्हणून. तर सर्वात धक्कादायक बातमी आम्हाला ह्या गोष्टी मिळालं की आता एकाच घरामध्ये ना सात सात लोकांचं व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट्स दाखवलेले आहेत. म्हणजे हा पोलीस व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट आहे, ठीक आहे. म्हणजे <clears throat> त्यांच्यावरती कुठलेही गुन्हे आहे की नाही या संदर्भात माहिती याच्यामध्ये पोलीस व्हेरीफाय करतात, ठीक आहे. त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट दिले जातात. आता कॅरेक्टर सर्टिफिकेट देत असताना आमच्याकडे पूर्ण लिस्ट आहे, आम्ही त्याचा क्रॉस व्हेरीफाय केलं, चेकिंग केलं. आता हा जो रूम आहे 503, हा पठाण सलीम या नावाचा आहे, ठीक आहे. ऍड्रेस बघा, याच्यामध्ये जे ऍड्रेस आहे त्या या ठिकाणाचा ऍड्रेस आहे, म्हणजे जिथे ते सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये. आणि हा फ्लॅट नंबर आहे 503, हा गणेश निषाद यांचा आहे. हे गेल्या 15 वर्षापासून यांचे दोन्हीही फ्लॅट यांचेच आहेत. हे निषाद परिवार आहेत ना, त्यांचे फ्लॅट आहेत. आता या फ्लॅटमधून <clears throat> एक फ्लॅट ते वापरतात आणि दुसऱ्याचं इंटरनल कनेक्ट केल्यानंतर त्यांनी एक दरवाजा बंद ठेवलेला आहे. तर तिथे जे लॉक ठेवलेत ना त्या ऍड्रेसवरती याचा फेक सर्टिफिकेट त्यांनी बनवलेलं आहे. हा एक आहे. असं कोपरीत आपण बघितलं तर हा कोपरी विभागातला डॉक्युमेंट्स आम्ही काढलं तर कोपरी विभागामध्ये जेवढे 5 लोक कामाला आहेत त्यांचे एकच ऍड्रेसवरती आहे आणि तो ऍड्रेस इनकम्प्लीट आहे. त्या ऍड्रेसमध्ये असं म्हटलेलं आहे बिहाइंड कोपरी कॉलनी आणि फक्त तेवढंच कोपरी. आणि दुसरं हे आहे कासरवडवलीचं. कासरवडवलीमध्ये आम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय केलं, या ऍड्रेसमध्ये 8 लोकांचं सेम ऍड्रेसवरती व्हेरिफिकेशन केलेले आहे. आता एका घरामध्ये 5 लोक 4 लोक राहत असतील समजा, आपण असं गृहीत धरू, तर त्यांचे व्हेरिफिकेशन म्हणजे उद्या मी इथे 5 लोक आले तर त्यांचे रेंट अग्रीमेंट, आधार कार्ड या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय केल्यानंतर आधार कार्डचं हिशोबाने त्यांना व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट दिलं पाहिजे.
आणि फक्त हे 8 लोकांचं नाही, कौसामध्ये आम्ही बघितलं, कौसामध्ये एकाच रूममध्ये 8 लोकांचं, हे 8 लोक आहेत ना, त्यांचे 8 लोकांच्या एकच ऍड्रेसवरती दिलेले आहेत कौसा. आता कासरवडवली, कौसा, कोपरीमध्ये खूप आणि <clears throat> काय काय ऍड्रेस असे आहेत ना, इनकम्प्लीट ऍड्रेस आहे. कुठला तरी मित्रमंडळचं नाव दिलेलं आहे, लोकमान्य नगर ठाणे, एवढंच असं व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. म्हणजे हे सगळे बोगस बनवलेले आहेत. एक तर खरोखर ते त्या जागी राहत नाही याचा आम्ही गॅरंटी, म्हणजे आम्ही क्रॉस व्हेरीफाय केलं. त्या घरात जाऊन तुम्ही विचारू शकता, ज्यांचं आम्ही आता डॉक्युमेंट <clears throat> दाखवलेलं आहे ना, तुम्ही जाऊन त्यांना विचारा. ते गेल्या 15 वर्षापासून सलीम नावाचा हा माणूस तिथे कधीही राहिलेला नाहीये. ठीक आहे. त्याचबरोबर त्याच बिल्डिंगमध्ये हा 505 मध्ये विवेक राजेश म्हणून आहे, तो राहतो, त्याचा स्वतःचं घर आहे. आणि पण त्याच्याच घरामध्ये त्यांनी दुसऱ्यांचं पण डॉक्युमेंट बनवून दिलं, त्याचे फॅमिली राहतात. हा लाड नावाचा माणूस आहे, लाड समीर संतोष, आणि तो तिथे जातो असं दाखवलेलं आहे. एवढे खोटे डॉक्युमेंट्स बनवले. ठीक आहे, असं होऊ शकतं की बाबा, पण काही राजभर फॅमिलीचे लोक आहेत, काही मुस्लिम्स आहेत, हे वेगवेगळे कास्ट रिलिजन वाले एकच रूम मध्ये आहे. म्हणजे सरळ सरळ हे एवढं क्लिअर दिसून येतं, हे पूर्ण डॉक्युमेंट्स फेक, व्हेरिफिकेशनच फेक केलेले आहेत. आता व्हेरिफिकेशन का फेक केलेले आहेत? एकतर यांच्यावरती काहीतरी गुन्हे असणार किंवा हे बाहेरून आले असतील, त्यांचे काही पुरावे नाहीत, म्हणजे त्यांचे बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनच तुम्हाला करता येणार नाहीये. ठीक आहे. आता एका रूममध्ये ते कासरवडवलीमध्ये आम्ही गेल्यानंतर त्या एक टोईंग मालक आहे, त्याच्या घराचा ऍड्रेस आहे, तो बोलतो इथे जातो. आता तो काय करू शकतो, त्याचे 3-4 रूम्स आहेत तर तिथे दाखवू शकतो तो, पण पोलिसांनी कशी काय ते व्हेरीफाय केले 8-8 लोक. अच्छा, पंकज सिरसाटनी काय म्हटलं, मी प्रत्येक गोष्ट डॉक्युमेंट क्लिअर बघून सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करून या टायमाला चालू करतोय असं. तर यांना दिसलं नाही, एकच विभागा एकच याच्यामध्ये सेम ऍड्रेस आहे, रूम नंबर पण चेंज केलेले नाहीये आणि बाकी बघितलं तर त्यांच्या ऍड्रेस अर्धवट आहे. तर अशा खोट्या पोलीस व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट त्यांनी बनवलेले, तर याच्यापेक्षा काय पुरावा पाहिजे? पूर्ण खोटं यांचं. ठीक आहे. आता त्यानंतर आम्ही माहिती अधिकारमध्ये ना त्यांचे व्हिडिओज मागितले, सीसीटीव्ही व्हिडिओज जे त्यांनी गाडीवरती लावलेले आहेत ना टोईंगचे, ते व्हिडिओज मी तुम्हाला दाखवतो. एकही व्हिडिओ 5 मिनिटाचा पुढचा नाही. ठीक आहे. आम्ही 15 दिवसाचा मागितले, त्यांनी 2 दिवसाचा म्हणजे 1 तारखेचं दिलं, 5 तारखेचं दिलं, असं वेगवेगळ्या तारखेचं दिलं. प्रत्येक व्हिडिओ फक्त 5 मिनिटाचा, असा दिवसाचा 4 व्हिडिओ दिले. याच्यामध्ये काय शोधणार तुम्ही म्हणजे? आणि ते व्हिडिओज पण तुम्हाला दाखवलं ना, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये काय अर्थच राहिलेला नाही, अशा पद्धतीने तो व्हिडिओ त्यांनी दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही फक्त ते व्हिडिओ बघून तुम्हाला हे वाटेल की बाबा या लोकांना काय म्हणजे काय ऍक्च्युली कुठलाही कॅमेरा व्यवस्थित लावलेला नाहीये. आता याच विषयावरती व्हिडिओज मी आता एकदा दाखवतो. हे व्हिडिओज म्हणजे काही दाखवण्यासारखं नाहीये, म्हणजे त्याच्यात काही तुम्ही हे टोईंगचे डेटा आहे, हे डेटा ऑनलाईन डेटा त्यांनी हे सगळं माहिती मला त्यांनी स्वतः पेनड्राईव्ह मध्ये दिलेले आहेत. तेव्हापर्यंत मी इतर गोष्टीबद्दल माहिती देतो. हे आम्ही त्यांच्या विरोधात जे तक्रार केली होती की अग्रीमेंट्स त्यांचे खोटे आहेत किंवा त्या सगळ्या गोष्टी, त्याच्यावरती कमिशनरनी कुठलाही इन्क्वायरी बसवलं नाही आणि आम्हाला लिहून दिलं की आता ज्या काही गोष्टी ते करतायत, ठीक आहे, ते एकदम नवीन पद्धतीने करतायत, ठीक आहे. तर आम्हाला कोर्टात जेव्हा जायचं असेल तर कोर्टात ते ॲफिडेव्हिट देतील की पहिला जे घडलेले आहेत ते सगळं आम्ही रेक्टिफाय केलंय. तर रेक्टिफाय करण्यासाठी हे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही जे आता मागितले त्याच्यात काय तथ्यच मिळत नाही. हे बघा, पूर्ण डॉक्युमेंट्स आमच्याकडे ओपनच होत नाही अशा पद्धतीने त्यांनी फॉर्मॅटमध्ये दिलेले आहेत. आता हे मुंब्राचा व्हिडिओ बघा, कुठलाही आपण एक ठाणे नगरचा व्हिडिओ ओपन करून दाखवतो मी तुम्हाला. हे सगळे व्हिडिओज आहेत ना, 5-5 मिनिटाचा आहे, म्हणजे 11:14, 11:45, आणि हे व्हिडिओ चालू केल्यानंतर 4 ते 5 मिनिटात चालतात ते. त्याचे क्वालिटी पण चांगले नाहीत, म्हणजे त्याच्यात फक्त लोकांना दिशाभूल करण्याकरता त्यांनी त्या गोष्टी <clears throat> दाखवलेल्या आहेत. हे कॅमेरा क्वालिटी आहे त्यांची, हे असेच आहे, असेच चालतात स्लो. मी रॅन्डमली तुमच्या समोर कुठलाही व्हिडिओ ओपन केलेला आहे, असं नाही की स्पेसिफिक याच व्हिडिओवरती. हे व्हिडिओ आहे, हे व्हिडिओ एव्हिडन्स म्हणून आपल्याला देणार आहेत ते. हे त्यांनी दिलेले पेनड्राईव्ह मध्ये डॉक्युमेंट्स आहे. आता त्यांनी एवढा स्पष्ट म्हटलंय की कॅमेरा लावल्यानंतर प्रत्येक गोष्ट क्लिअर दिसणार, असे क्वालिटीचा कॅमेरा आहे. आम्ही त्यांना विचारलं या कॅमेरा, आणि तुम्ही हे फॉरवर्ड पण करू शकत नाही. तुम्हाला मी पूर्ण पेनड्राईव्ह देतो, जे माहिती अधिकारमध्ये त्यांनी दिलेले ते तुम्ही क्रॉस चेक करा. 5-5 मिनिटाचा फक्त खोटं डॉक्युमेंट दिले बनवून, म्हणजे कटिंग एडिटिंग करून सगळ्या गोष्टी करून आम्हाला डॉक्युमेंट आणि त्यांचे हे कॅमेरा क्वालिटी. तर पूर्ण <clears throat> बेकायदेशीर खोटं डॉक्युमेंट्स बनवून ट्रॅफिक पोलिसांनी टोईंग लोकांसाठी हे टोईंग चालू केलेले आहे, सर्वसामान्य नागरिकांसाठी नाहीये. जसं खूप मोठ्या <clears throat> पद्धतीने चांगल्या पद्धतीने डीसीपीने सांगितलं गाडी उचलताना जे प्रोसेस आहे, पण ते आता बघितलं ते काय अनाउन्समेंट करत नाही, जागेवर फाईन करत नाहीये. हे तर आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवलं. डॉक्युमेंट्स फेक बनवलेत त्यांनी, याच्यापेक्षा अजून ट्रॅफिक पोलीस म्हणजे किती म्हणजे गरिमा त्यांची जी काय आहे ते पूर्णच त्यांनी खराब केलेली आहे. आता आपण आंदोलन केलं, त्यांना पुरावे दाखवलं, पण तरी ते काय सुधारायला तयार नाहीयेत. आणि हे फक्त टोईंगवाल्यांसाठी म्हणजे पैसे लोकांना उकळण्याकरता या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकार काढल्यानंतर हे कोर्टात काय दाखवणार, असे व्हिडिओ दाखवणार, याच्यावर काय पुरावा आम्ही काढणार आहेत? आमचे पुरावे ते मान्य करत नाही. जे आम्ही व्हिडिओ करून घेतलं त्यांचे सीसीटीव्ही फुटेज असे आहेत. आता तुमच्या समोर आपण काढलेले आहेत हे व्हिडिओ. आता <clears throat> एक महत्वाचं बातमी दुसरं असं आहे की हे ज्या आता नवीन कॅमेराज लावलेले आहेत, हे टोईंगचं पूर्ण आपल्याला माहीतच आहे, आता त्याबद्दलच बोलत बसायचं. त्यानंतर आम्ही हे डॉक्युमेंट्स आता तुम्हाला देतो, तुम्ही स्वतः जाऊन व्हेरीफाय करा. जे पोरं तिथे कामाला आहेत त्यांच्या आयडी काय आहे आणि ते तिथे राहत आहेत की नाही, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आता जे नवीन कॅमेराज लावलेले आहेत, ठीक आहे, तर आपल्याला काय म्हटलं की कॅमेरा अशा पद्धतीने आहे की त्याच्यामध्ये काही चूक होणार नाहीये, त्याच्यामध्ये प्रॉपर वे मध्ये तुमचं पूर्ण फोटोज आणि हे करणार आहेत. तर ते आम्ही डॉक्युमेंट्स दाखवतो. हे बघा, आता हा जो रिक्षा आहे, हा रिक्षा या पट्टीचा मागे झेब्रा क्रॉसिंग आहे ना, त्याचा मागे आहे, तरीही इथे या रिक्षाला फाईन मारण्यात आलेला आहे. ह्या फाईनचं कॉपी मी तुम्हाला दाखवतो. फाईन आहे या रिक्षाला मारलेलं आहे आणि हे त्यांनी एव्हिडन्स म्हणून दाखवलं. म्हणजे या अँगलमध्ये बघितलं तर थोडंच आहे, पण दुसरा प्रॉपर झूम आउट करून बघितलं तर याच्यात क्लिअर दिसतोय ना. तर हे बोलल्यानंतर सुद्धा त्यांनी काय फाईन त्यांचा रेक्टिफाय नाही केलं. आता हे कॅमेरा जे लावलेत ना तो ऑटोमेटेड आहे, फक्त ते झूम इन झूम आउट करून त्यांना मिळतात, पण त्यांच्याकडे चॉईस आहे फाईन मारायची की नाही. म्हणजे उद्या त्यांचा कुठला पोलीस अधिकारी, त्यांच्या नातेवाईक किंवा कोणी, म्हणजे व्हीआयपी कल्चर जसं आहे त्या पद्धतीने कोण असेल तर त्यांना ते फाईन मारणार नाही. ऑटोमेटेड नाहीये, तिथे जे बसलेले आहेत ना ते डिसाईड करतील की कोणाला फाईन लावायचंय की नाही लावायचंय. आता सर्वात इम्पॉर्टंट काय माहिती आहे का, हे आपण सगळ्यांनी बघितलं, जनजागृती ज्या दिवशी केलं होतं ना त्या दिवशीच आहे. एका बाजूला हे जनजागृती करतायत, लोकांना थोडा टाइम तरी दिला पाहिजे. आता आम्ही याच गोष्टीवरती म्हणजे इतर जे कॅमेरा लावलेले आहेत त्या संदर्भात आम्ही जनजागृती करणार होतो. त्या संदर्भात आम्ही ट्रॅफिक पोलिसांना आहे ना पत्र दिलं होतं, ठीक आहे. हे 8 तारखेला पत्र दिलं होतं की आम्ही जनजागृती करणार आहे. त्यानंतर आम्ही परत एकदा पत्र दिलं, त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलं की ट्रॅफिक पोलीस त्यांचे कामं करत नाहीये, त्या संदर्भात आम्ही जनजागृती सुरुवात करणार आहे.
जसं आम्ही पत्र दिलं, दुसऱ्या दिवशी डीसीपी साहेबांनी तिथे येऊन सगळ्यांना जनजागृतीचा विषय मांडलाय. तर आमच्याकडे पुरावे आहेत की आम्ही करणार होतो, विषय मांडणार होतो. आता कॅमेरा कधीपासून चालू झाला? 1 तारखेपासून. जनजागृती कधी करायला पाहिजे होतं? 8-10 दिवसानंतर. तर आम्ही, आमची जी टीम आहे, ज्या पद्धतीने आम्ही पुढे जे काही लिगली काम करत असतो ना, तर त्याच्यामध्ये काही त्यांना अडथळा होऊ नये म्हणून त्या सगळ्या गोष्टी नवीन नवीन करायला प्रयत्न करतायत. आणि हे डॉक्युमेंट जे आहे व्हेरिफिकेशनचा, आम्हाला एक महिना म्हणजे 1.5 महिन्यानंतर त्यांनी हे डॉक्युमेंट दिले. सीसीटीव्ही व्हिडिओज त्यांनी एकदम आज देतो, उद्या देतो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचू नये. आणि <clears throat> फक्त मला एवढंच बोलायचं आहे की ट्रॅफिक पोलीसमध्ये डीसीपी पंकज सिरसाट यांनी जे चालू केलेले आहेत ना, म्हणजे फक्त ते मॅनेजमेंटचं काम करतायत, म्हणजे फायनान्शियल मॅनेजमेंट, टोईंग असू द्या किंवा कलेक्शन असू द्या लोकांना फाईन मारून, आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ते कुठेही ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये लक्ष देत नाही. ठीक आहे, इतक्या पद्धती म्हणजे हे सगळे पुरावे दाखवल्यानंतर पण ते काय कारवाई करणार नाही आम्हाला माहिती आहे. पण आता ह्या सगळ्या डॉक्युमेंट्स घेऊन पुढे काय करता येईल लिगली ते आम्ही करणार आहे. या सगळ्या डॉक्युमेंट्स मी तुम्हाला पीडीएफ मध्ये आणि माझं फेसबुकमध्ये अपलोड करणार आहे. तर ठाण्यामध्ये जे कोण आहेत त्यांनी ते व्हेरीफाय करा की तुमच्या विभागामध्ये कासारवडवलीमध्ये हे पोरं राहतात का, लोकांनी कंप्लेंट करावं, कारण खोटे डॉक्युमेंट्स आहे. आणि एकाचं तर असं आहे की त्याच्यावरती केस आहे, ते डॉक्युमेंट्स आम्ही आता काढतोय, तरीही तो तिथे बसून कलेक्शन करतोय. म्हणून मी आज त्याचं नाव घेत नाहीये. जसं आमच्याकडे पुरावे आल्यानंतर आम्ही सुद्धा त्या म्हणजे ह्या सगळ्या आणि राजभर फॅमिली म्हणजे हे लिस्टमध्ये ना कमीत कमी 15 ते 20 लोक एकच फॅमिलीचे आहेत, म्हणजे गावावरून ते आलेत आणि फक्त हेच टोईंगचे कामं करतायत. त्यांचे डॉक्युमेंट्स काहीच नाही, फक्त एकच रूमचा डॉक्युमेंट त्यांनी दिलेले आहे. आता <clears throat> पुढच्या 1-2 दिवसात आम्ही जागेवर जाऊन अजून आमच्याकडे एव्हिडन्स आहे, म्हणजे आज एका पत्रकार परिषदमध्ये किंवा एका व्हिडिओजमध्ये हे पूर्ण आपण कोणालाही माहिती देऊ शकत नाही. पुढच्या 1-2 दिवसात अजून काय काय त्यांनी खोटे, म्हणजे आम्हाला कसं कायदा दाखवून तुम्ही हे चूक करतायत असं ना, तर आम्ही त्यांचे काय काय चुका आहेत ना हे लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. आणि <clears throat> त्याच पद्धतीने पुढचं पाऊल काय असेल मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला याबद्दल काय प्रश्न विचारायचा असेल?
शनिवारी मनसे.